नमस्ते, मी योगेश कुटे, letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेला त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडण्याच्या अधिकारापासून कोण वंचित ठेवत असेल याचं जर काय उत्तर द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये एक क्रमांक 1चा आरोपी हा निवडणूक आयोगच आहे. आज नगरपालिकांच्या निवडणुका पार पडत आहेत. काही ठिकाणी तो टप्पा 20 डिसेंबरला पार पडणार आहे. पण याच्यामध्ये जो काही गोंधळ राज्य निवडणूक आयोगानं घातलेला आहे त्याला तोड नाही. तुम्ही खेळखंडोबा म्हणा, माती म्हणा किंवा एकूणच निवडणूक आयोगाची लक्तर वेशीवर टांगणं म्हणा, या सगळ्यांचा अर्थ एकच आहे. राज्य निवडणूक आयोग जनतेला, राजकीय पक्षांना, मतदाराला विश्वास देण्यामध्ये की आम्ही लोकशाहीची बूज राखत आहोत, आम्ही निर्भयपणे आणि निष्पक्ष वातावरणामध्ये निवडणुका घेत आहोत हे सांगायला, हे दाखवायला कमी पडलेलं आहे, एवढं मात्र निश्चित. आता आजचा निकाल काय आहे हे तुमच्यापर्यंत आता पोहोचलंच असेल. आज जवळपास 264 नगरपालिका आणि नगरपरिषदा यांच्या नगराध्यक्षपदाचे आणि नगरसेवक म्हणून ते जे काही उमेदवार आहेत ते निवडले जाणार आहेत. त्यासाठीचं मतदान आज पार पडलं. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार यासाठीची मतमोजणी जी आहे ती उद्याच म्हणजे 3 डिसेंबरलाच पार पडणार होती. पण त्याच्या 2 दिवसाआधी राज्य निवडणूक आयोगानं असाही घोळ घालून ठेवला की काही ठिकाणी न्यायालयीन प्रक्रियेमुळे उमेदवारी अर्जांबाबत काही कायदेशीर पेच निर्माण झालेले आहेत आणि हे कायदेशीर पेच निर्माण झाल्यामुळे 24 नगरपंचायती आणि नगरपालिका यांच्या निवडणुका या 20 डिसेंबरला घेणार असल्याचं जाहीर केलं. हा सुद्धा अनेकांसाठी धक्का होता की राज्य निवडणूक आयोग असं कसं काही करू शकतं की निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे, उमेदवारांनी प्रचार केलेला आहे, त्यांचा वेळ, पैसा, श्रम, कष्ट हे सगळे पणाला लागलेले आहेत आणि अचानक ही तारीख 20 डिसेंबर करण्यात येते, ती जी की सुरुवातीला 2 डिसेंबर होती. आता हे राज्य निवडणूक आयोगानं गेल्या वर्षभरामध्ये काय काय घोळ घालून ठेवलेले आहेत याचं या निमित्तानं एक जंत्री करण्याचं मी ठरवलं आणि असे एक 10 घोडचूक आहेत की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेला त्यांचे नगरसेवक, नगराध्यक्ष किंवा महापौर निवडता येत नाहीयेत. तर सगळ्यात जी पहिली महत्त्वाची चूक जी आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या 10-10 वर्ष काही काही ठिकाणी आणि काही ठिकाणी 4 वर्षांहून अधिक काळ होऊ शकलेल्या नाहीयेत. आणि ही घेण्याची जबाबदारी कोणाची होती? राज्य निवडणूक आयोगाची होती. तर राज्य निवडणूक आयोगानं स्वतःहून कधीही आपली जबाबदारी वेळेत पार पाडली नाही. या निवडणुका वेळेत व्हाव्यात त्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये वेगाने सुनावणी होण्यासाठी प्रयत्न करावेत, त्यासाठी स्वतःहून काहीतरी जनतेसमोर जावं, न्यायालयासमोर जावं, असं कोणताही प्रयत्न राज्य निवडणूक आयोगाने केलेला नाही. म्हणजे त्यांचं जे काम होतं ते कामच त्यांच्याकडे नव्हतं निवडणूक घेण्याचं. ते निवांत ते राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारी बसून होते, मात्र त्यांना असं वाटलं नाही की यासाठी आपण काही प्रयत्न करावेत. ही सगळ्यात महत्त्वाची चूक.
दुसरं जे आहे की राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकारावरती राज्य सरकारनं हस्तक्षेप केलेला आहे, त्या अधिकारांवरती अतिक्रमण केलेलं आहे. प्रभाग रचनेचे अधिकार किंवा इतर काही जे महत्त्वाचे अधिकार आहेत त्या अधिकारांवरती टाच आणलेली आहे. मात्र त्याच्या विरोधात देखील राज्य निवडणूक आयोग हा न्यायालयात दाद मागण्यासाठी गेलेला नाही. भले या राज्य निवडणूक आयोगावरती सरकारचेच अधिकारी असतात, पण ते रिटायर झालेले असतात. रिटायरमेंटनंतर, निवृत्तीनंतर काहीतरी आपल्याला काम मिळावं अशा अपेक्षेने ते त्या पदावर गेलेले असतात. मात्र त्यांचा देखील पाठीचा जो कणा आहे तो कणा कधीच वाकलेला असतो, ते रांगायला लागलेले असतात आणि त्याचाच परिणाम म्हणून राज्य निवडणूक आयोगाचे पंख कापले, अधिकार कापले तरी त्याविरोधात ब्र काढण्याची हिंमत एकाही राज्य निवडणूक आयुक्ताची गेल्या 4-5 वर्षात झालेली नाही, ही मोठी खंत आहे. आता तिसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे की मे महिन्यामध्ये, मे 2025 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं 31 डिसेंबरपर्यंत या निवडणुका घ्या असा आदेश दिला. आता हा आदेश देताना पूर्वीच्या योजनेप्रमाणे किंवा आम्ही दिलेल्या आदेशाप्रमाणे हा या निवडणुका पार पाडा असं त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं. पण याच्यावरनं ओबीसी आरक्षणाचा फार मोठा पेच निर्माण झाला. ओबीसीना आरक्षण किती द्यायचं, ज्या ठिकाणी SC आणि ST यांचं आरक्षण हे 50% त्यांच्या लोकसंख्येनुसार जास्त झालेलं आहे, त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाचा नक्की टक्का किती हे ठरवण्यामध्ये आयोग कुचकामी ठरला. त्यामुळं काय झालं, याबाबत पुन्हा सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागले. आता हे दरवाजे ठोठवताना आता अशी पंचायत निर्माण झालेली आहे की आता जे नगरपालिका किंवा नगर परिषद आहेत त्याच्यामध्ये जवळपास 54 ठिकाणी हे प्रमाण जे आहे ते जास्त झालेलं आहे. आणि आता सर्वोच्च न्यायालय असं म्हणत आहे की जर हे जास्त जे ओबीसीचं आरक्षण प्रमाण जे जास्त झालेलं आहे ते आमच्या पुढील जो अंतिम निर्णय असेल त्याच्या निकालावरती अवलंबून असेल. म्हणजे या 54 ठिकाणी जे काही नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, या सर्वांचं पद पुढच्या महिन्यामध्ये देखील हे रद्द होऊ शकतं, तसा निकाल सर्वोच्च न्यायालय देऊ शकतो, असा धोका निर्माण झालेला आहे. मग याला जबाबदार कोण? याला पुन्हा जबाबदार राज्य निवडणूक आयोगच आहे. म्हणजे एकतर ओबीसींना आरक्षण 50% आत द्यायचं आहे, बांठ्या कमिशननं तेच सांगितलेलं आहे, पण असा कुणी दबाव निवडणूक आयोगावर टाकला की त्यांनी 50% या आरक्षणाची मर्यादा जास्त जाऊन दिली आणि हा सगळा पेच निर्माण केलेला आहे. आता याच्यामुळे झालं काय की जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका देखील वेळेवर होतील की नाही, ज्या 31 जानेवारीपर्यंत घ्यायच्या आहेत त्याच्यावर देखील आता मोठी आडकाठी निर्माण झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे की खरं तर 31 जानेवारीपर्यंत देखील या निवडणुका होतील की नाही अशी जी शंका निर्माण झालेली आहे त्याला आयोगच कारणीभूत ठरलेला आहे. कारण आज जो न्यायालयाने निकाल दिलेला आहे की नगरपालिकांच्याच निकालाची तारीख आता 20 डिसेंबर झालेली आहे. या 20 डिसेंबरपर्यंत राज्य निवडणूक आयोग आता जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर करणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे या नगरपालिकांमधल्या घोळामुळे पुढच्या दोन्ही निवडणुका या आता अनिश्चित कालासाठी लांबणीवर जाऊ शकतात.
आता या नगरपालिकांच्या निवडणुका पुढे जाण्याचा जो धोका आयोगाने स्वतः जो खड्डा खोदलेला आहे त्याच्यामुळे असं झालेलं आहे की उद्या उठसूट कुणीही न्यायालयात जाऊन या निवडणूक प्रक्रियांना खीळ घालू शकतं, असं देखील आता धोका या निवडणूक आयोगाने निर्माण केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकांबाबत सुनावणी सुरू होती, पण तरीही ओबीसींचं आरक्षण काही ठिकाणी जास्त झालेलं होतं, पण तरीही सर्वोच्च न्यायालयानं निवडणुकींना स्थगिती दिली नाही. कारण एकदा जर निवडणूक कार्यक्रम जर सुरू झाला तर त्याच्यामध्ये कोण ना कोणतरी काय अर्ज करून तो संपूर्ण कार्यक्रम हा स्थगित करू शकतो आणि या धोक्याची जाणीव असल्यामुळेच सर्वोच्च न्यायालयानं वारंवार निकाल दिलेले आहेत की चालू कार्यक्रम जो निवडणुकांचा असतो तो स्थगित करता कामा नये. पण राज्य निवडणूक आयोगानंच आपला 2 डिसेंबरचा जो निवडणूक आयोग कार्यक्रम होता तो स्थगित केला, तो 20 डिसेंबरला नेला. मग आता याच्यामुळे काय होणार आहे की उद्या उठसूट कुणीही न्यायालयामध्ये जाऊन या निवडणूक कार्यक्रमाला खीळ घालण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली आहे. त्यामुळे सत्ताधारी असलेल्या भाजपला देखील निवडणूक आयोगाला खडे बोल सुनावे लागले आहेत. आता या आजच्या निकालामुळे काय झालेलं आहे की आता 20 डिसेंबरपर्यंत हा निकाल पुढे गेलेला आहे. आता या 20 डिसेंबरपर्यंत या नगरपालिकांचे EVMची सुरक्षा करणं, त्यासाठी स्ट्रॉंग रूम निर्माण करणं, त्यासाठी बंदोबस्त नेमणं, ह्या सगळ्या बाबी आता जिल्हा प्रशासनाला पार पाडाव्या लागणार आहेत, ज्यासाठीची आधी अजिबात तयारी केलेली नव्हती. एकतर आधीच लोकांचा EVMवरती आक्षेप आहे, लोकांना असं वाटतं EVMमध्ये छेडछाड केली जाऊ शकते. आता 17-17 दिवस जर EVM हे प्रशासनाच्या ताब्यात राहणार असतील तर विरोधकांना आयतं कोलीत मिळण्याचा देखील मार्ग या आजच्या निकालामुळे निर्माण झालेला आहे. आता निवडणूक आयोग आणखीन कुठे कुठे नापास झाला याची 2-3 उदाहरणं तुम्हाला देतो, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की राज्य निवडणूक आयोगाला कणा नावाची काही गोष्ट आहे की नाही याचा आपल्याला उलगडा होऊ शकेल. तुम्हाला माहिती आहे सगळ्यात महत्त्वाचं अनगरचं प्रकरण, ज्या ठिकाणी Ujwala Thite ज्या महिला आहेत त्यांना त्यांचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज देखील सादर करता आलेला नव्हता. त्याबाबत माध्यमांमध्ये ओरड झाली, त्यांनी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात ही तक्रार केली, तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्यानंतर स्थानिक प्रशासन जागं झालं. खरं तर राज्य निवडणूक आयोग याच्यामध्ये जबाबदारी होती की त्यांनी याबाबत हे जे काही सोशल मीडियामध्ये माध्यमांमध्ये आलेलं आहे त्याबाबत जर खुलासा जिल्हा प्रशासनाकडे मागितला असता तर हा प्रकार जागच्या जागी थांबला असता किंवा टाळला असता. म्हणजे Ujwala Thite नामक महिलेला अर्ज दाखल करता येऊ शकत नाही अशी परिस्थिती सोलापूर जिल्ह्यामध्ये निर्माण होती आणि याची खबरबातशी देखील आयोगाला लागत नाही, हे किती चुकीचं आहे किंवा आयोग झोपलेला आहे का असं देखील कधी कधी वाटून जातं. त्यामुळे तिथल्या तहसीलदाराला, जिल्हाधिकाऱ्याला निवडणूक आयोगाने तंबी द्यायला पाहिजे होती की असं असं प्रकरण मीडियामध्ये येत आहे, याबाबत तुम्ही काय करतात, हे जर निवडणूक आयोगाने वेळच्या वेळी विचारलं असतं तर पुढचा सगळा अनावस्था प्रसंग दूर झाला असता. याच्यामध्ये राजन पाटील यांच्याविषयी जी काही टीका टिप्पणी झाली, आरोप झाले ते राजकीय होतीलच, पण निवडणूक आयोग याच्यामध्ये काय करत होता या प्रश्नाचं उत्तर आज ताग्यात मिळालेलं नाही. पुन्हा आजचं मतदानाचं उदाहरण तुम्ही घ्या.
हिंगोलीचे आमदार Santosh Bangar मतदान केंद्रामध्ये जाऊन एका महिलेला कोणतं चिन्ह दाबायचंय हे उघडपणे सांगतायत आणि ते कॅमेऱ्यामध्ये चित्रित होत आहे. यावर देखील निवडणूक आयोगाने नंतर गुन्हा दाखल करायचा आदेश दिला. Santosh Bangar यांच्यावर गुन्हा दाखल होईलही, पण राज्य निवडणूक आयोगाला राज्य निवडणूक आयुक्तांनी जर थोडेफार अधिकार दाखवले असते तर त्या प्रभागातली निवडणूक तातडीने रद्द करायला पाहिजे. एक सत्ताधारी पक्षाचा आमदार ज्या पद्धतीने मतदान केंद्रामध्ये जाऊन दमदाटी करतो, त्या महिलेला कोणतं बटन दाबायचं हे उघडपणे सांगतो, निवडणुकीच्या अधिकाऱ्यांसमोर सांगतो आणि राज्य निवडणूक आयोग फक्त गुन्हा दाखल करायचा आदेश देतो, हे कोणत्या तत्वामध्ये बसतं? खरं तर त्या प्रभागाची निवडणूक ही रद्द व्हायला पाहिजे होती आणि त्यासाठी फेरमतदान व्हायला पाहिजे होतं. आता ह्याच प्रकार आपण कणकवलीमध्ये देखील घडताना पाहिला की त्या ठिकाणी Shivsena चे आमदार Nilesh Rane यांनी काही रोकड भाजपच्या नेत्यांनी वाटण्यासाठी आणली होती असा आरोप केलेला होता. त्याबाबत देखील माध्यमांमध्ये मोठा गजब झाला, त्याच्या बातम्या झाल्या. राज्य निवडणूक आयोगाचं काम होतं की याबाबत जिल्हा प्रशासन खुलासा तरी मागवायला पाहिजे होता की तुम्ही अशा अशा बातम्या येत आहेत, तुम्ही काय करतात, त्यातली सत्यस्थिती काय आहे, वस्तुस्थिती काय आहे, ही राज्य निवडणूक आयोगाला कळवावी. एवढं जरी केलं असतं तरी त्या प्रशासनावरती दबाव आला असता आणि राज्य निवडणूक आयोग नावाची काही गोष्ट या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे असा संदेश गेला असता. पण असं काहीच घडलं नाही. राज्य निवडणूक आयोग हातावर हात धरून बसला. फक्त न्यायालयीन सगळे जी काही प्रकरणं आहेत ती न्यायालयावर सोपत राहिला, न्यायालय देत जसे आदेश देईल तसं तो वागत राहिला. त्याच्यासाठीच आपलं म्हणणं नेटानं युक्तिवाद तर्कशुद्ध पद्धतीने मांडत राहिला नाही. 13 कोटी जनतेला त्यांचे लोकप्रतिनिधी निवडता न येण्याची परिस्थिती का उद्भवली हे न्यायालयाला खरं निवडणूक आयोगानं पटवून द्यायला पाहिजे होतं आणि त्याच्यामध्ये आता आणखीन आडकाठी येता कामा नये अशी भूमिका निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे होती, पण तशी ती घेताना दिसत नाहीत. त्यामुळं अशा एक 10 अशा ज्या घोडचुका आहेत की ज्याच्यामुळे या निवडणूक आयोगावरचा विश्वास जनतेचा पुढच्या काळामध्ये उठू शकतो. एकतर केंद्रीय निवडणूक आयोगाबाबतच एवढे विवाद आहेत, वाद आहेत, त्यात आणखीन राज्य निवडणूक आयोगाच्या या असल्या ढिसाळ नियोजनशून्य कारभारामुळे तो विश्वास तो आणखीन तो कमी होत जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आता पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत तेव्हा तरी देखील राज्य निवडणूक आयोगानं अशा चुका टाळल्या पाहिजेत, आपला कणा सरळ ठेवला पाहिजे आणि कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही. तो सत्ताधारी पक्षाचा असला तरी त्यांना वेळच्या वेळी रोखला जाईल असा दरारा आयोग पुढच्या काळामध्ये निर्माण करेल अशी आशा करूया. आपण आशा करण्यापुरतंच काम करू शकतो, तरी आपल्या पदरी अपेक्षा भंगच येईल याचीच शक्यता जास्त आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आवर्जून सांगा. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार मंडळात त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.